न-
नमस्कार मित्रांनो, आणलंय बघा या बाई. आज आई पप्पा आले, ती बारका भाऊ आला या जाऊन आणलं लाडक्या जावयानं सासू सासऱ्याला खायसाठी.
कारण की का आली ती माहित आहे पप्पाला बघायला.
का आली ती या?
पप्पा आजार आहे की म्हणून.
पप्पाला काय एक सलाईन लावली ती सासू सासरे सारखी जायला लागली हा.
मग
मग किती माया
लगा एकदा तर आले ती सारखीच, म्हणजे काय तू येत दररोज आली ती का ती?
पप्पा काल पण आलत, काल आलत का नाही पप्पा?
मग पप्पा काय, पप्पाला गाडी असली मी तुझा पप्पा दिल्लीला जातोय.
का हो तसं बोलताय माझ्या पप्पाला?
आ पण तुझी आई येते का?
मग न आईला आज घेऊन आलं का नाही पप्पा?
आणि मग
आज आईला काय लोन करायला लावायचं म्हणून.
बरोबर, आईला देते की चिरून ही सगळं.
आता मी प्रत्येक बारनं भाजी बनवते. आता तुमच्या हातचं मला खायचं आहे.
होय.
प्रत्येक बार न्यायचं, मी भाजी बनवायची. आता तुम्ही एका दिवशी बनवलं तर काय फरक पडतोय? तुमच्या हातची मला खायची.
ओंकार बनव रे तू.
ए मला येत नाही. अ, एकदा मीठ टाकलं खराट होईल, नाही मीठ टाकलं का ना घरात नाही.
शिकायचं. अरे मीठ कधीच लय जास्त टाकाय नसतं. आळणी झालेलं ब- बरोबर आहे, पण
पण त्या
ही काय दिसतंय
खराब झाल्यावर काढा येत नाही.
यसराचं माप लागतो का?
काय नाही यसर काय टाक, आपल्याला कळत.
तेलाचं
दोन पाळ्या तेल ओतायचं,
ताय तू बनवते का?
पाण्याचं
दोन पाळ्या ओतायचं.
आमच्या तायला येते बघा भाजी, मटणाची भाजी बनवायची ना, बनव मग.
नाही टिपरी.
ताईला माझ्या काय येतंय व करेल घे अजून जरा जाणतं होऊ द्या की लेकरू माझं.
तिला काय येतंय?
आपण ती नाही म्हणली का? होयच म्हणली.
होय म्हणलं चितार माझं आहे का नाही. तर मित्रांनो आले ती लागली आता स्वयंपाक ही करायला दिवसाबरोबर.
कुठं
काय ही वय ही कर पुढल्या वर्षी, आता नको. <laughs> आता मी आयत केलेलं तू खाव. ही कोण आहे ग ती?
बाबा हिला पण
मग येते काय तू आता मायस? हा, आणि नेल्यावर अजून मम्मी आणि पप्पा म्हणशील बाया तू. हा,
तर आज मटणाचा बेत चांगला होणार आहे बघा, चुलीवरचा बेत करायचा आहे.
आता जेवण करून नाव घेऊन
का करून जावा आईला जाऊन म्हणावर.
नाही.
आता शिमगा आलाय, राहून चालतंय.
होय.
शुक्रवारी होळी आहे. तर तो कोण आहे?
होळी रंगपंचमी कधी आहे?
मामी आहे की म्हणा मामी.
मामी आहे, मामी त्याच गावाला गेली मामी.
ही पळतच येतय पप्पा, हळूच खुणवत येतोय. हे आलंय म्हणून सांगते पण म्हणत लागतं की बाया पिलो आलंय, हळूच खुणवते या. ती पिली आता सोडली ती, त्यामुळे येते ती या पिली.
होय, रंगपंचमी कधी आहे आई?
पिली आमची लांब आहे रांगपंचमी.
काय दिवस रंगपंचमी असते है ना?
तर मित्रांनो आता चूल पेटवते, चुलीवर करते बघा कसं कसं करते कसं नाही, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, मध्येच व्हिडिओ.
तू काय करू नको, सासूबाईला करू दे.
हा
मागल्या वेळेस त्यांनी भाजी बनवलेली चांगली होती, तशीच आपली बनवू दे.
बर, जावयाच्या तोंडाला चव येईल. आ
कशाची चव तिखट जाळ आहे.
का
सासूबाई भाजी एकदम तिखट करते त्या.
माग कोण आहे तिकडं? माग कोण आहे दाखवा गे,
माग कोण आहे?
कोण आहे? बारका मेवना.
नो का हे आहे.
तेच बनवत आहे नाही.
बर मी बनवते. ती रोज आईच्या हातचं खातोय म्हणून ती म्हणतो हा
म्हणून घरातनं पळत सांगाय आला, आईला भाजी बनवायला लावू नको, आईच्या हातची दररोज खातोय तू, एकदा तर बनव.
आज तू बनव, पळतच आलाय घरात. तर मित्रांनो ती हाय बारका भाव, मी तुम्हाला लय वेळा म्हणलं या शेंडफळ मी परपंचाला लागला.
किती दिवस तुझ्या पैसे राहायचं? एक दोन दिवस लय.
आलं म्हणजे घोर आहे का? नव आलं म्हणजे घोर आहे का? मागलं की बाबा कोण कराय नाही का, लेक माझे लेकरा उपाशी येते का, खाल्लं
किती बी
ये का?
पिल्लं
राहिलं तरी शेवटी घरी जावंच लागतंय.
जावं लागतंय, त्याचा पण काय विषय नाही.
मग पाहुणे किती एक दिवसाची दोन दिवसाची?
ताट घे तिथलं बरं दे हाय.
हा
बर तू पाहुणे तू म्हणजे एक दिवस दोन दिवस, मग एक दिवस दोन दिवस राहता
मग मग शेवटी लेकापाशीच खरं असत राहणं.
काय? होय.
हा पोरीपाशी नसतं.
आणि पूर्वी पैसे नाही का?
एक आठवडा लय झालं काय लोक काय ती तवा माझं नातवायचं
मग कसं राहू वाटत नाही तर? आ
नाही, पण अरे मागं बी अडचणी असते त्या, राहून जमतं का बाबा?
तुझ्या अडचणी मला दिसत नाही तर सांगू टायच्या.
तर तू काय करा येणार आहे का? आता मी इथं राहते, तू जात होता भाकरी कालवून कराय.
होय, मला येत तुझ्या भाकरी घालून काय?
मग मग तू राह म्हणतोय म्हणल्यावर तर मामाला बाबाला कोण घालायचं?
अहो नातू आहे तर म्हणल्यावर, नातू सांगतोय म्हणल्यावर राहायचं चार आठ दिवस का?
नाही आवड जुळत हो.
लेखाची एवढी वड लागली आहे.
हा लेकाची एवढी वर मग काय खावं त्यांनी?
किती दिवस झालं जन्मून लेखाला?
नाही काय लेक ती लेकच असत्यात.
जग उगाच उलट बोलतं काय की माया करती म्हणून लेख पाहिजे आणि तुम्हाला लेख ती लेख पाहिजे तर होय, लेकीची गरज नाही काय?
अहो लेक बी पाहिजे, लोक बी पाहिजे, पण लेकासारखी सर कुठंच नाही,
मला माहितच नव्हतं.
जगात पहिल्यांदा आमच्या सासूबाईचा आज विचार ऐकले तर लेखासारखी सर नाही. आम्ही आम्हाला पोरगी नाही,
सर येत नसती. लोक ती लोकच असतो. लेकीच्यात किती दिवस असतो? नसतं.
तुम्हालाच माहिती.
हा लेकीच्यात लय दिवस नसतं. आता पाहुणचार आला आपलं एक दोन दिवस राहिले ती गोष्ट वेगळी असती. पण आपल्या लोक ऐकत असतो. कोणती बी हर एक गोष्ट कमी पडली तर लेकाला कोडा असतं, तसं लेकीला नसतं.
बर बाया राहिली एकापशीच.
लेकाला सगळी असतं या, लेकीला कशाची? आता लेक लेख हाय मान्य आहे मला, लेकीचं आता हलतं त्याबद्दल म्हणत नाही.
तुझं एक दिवस राहिलं की ना,
लेक ती लेक आणि लोक ती लोकच असतो.
ओंकार गाड्या टेपड्यावर राहतलं. ए ओंकार
लेक माझी धर्माची व, पण
लेक धर्माचं नाही तर
लोक हकाच असतो.
एक दिवस
लेकाचं चालतंय तेवढं लेकीचं चालत नाही, नसतं चालत.
का चालत नाही? सगळं चालतं.
लेक ते तिच्या संसाराची लोभी, तसा लेकाला ते भार असतो आई वडिलाचा, घराचा, परपंचाचा. लेकावर जबाबदारी असते,
लेकीवर नसते काय?
लेकीवर नसती जबाबदारी.
बरं झालं बघ, त्यांनी तोंडाने सांगून दिलं ते.
का का होय?
आपण खरं बोलतोय, खोटं बोलत नाही.
बघ की
जबाबदारी कशी आई वडील सांभाळायची जबाबदारी म्हणली ती दुसरी जबाबदारी नाही, दुसरी जबाबदारी सांभाळावं लागते की आपल्याला.
हा
कशा पाय सांभाळायची?
होय काय?
एवढं लेखाचं कौतिक गाते ते म्हणल्यावर काय गरज आहे आपली?
नाही नाही लेकाचं म्हणजे अहो ह्या का तसं नाही, तुम्हाला राग आला असं ती मला पटतंय, पण लेकाशिवाय सर नसते. तुम्हाला तर काय टाकून दिले का? तुम्ही बी तेवढं, लेक बी तेवढं, जावाय बी तेवढा, सगळीच मला पाहिजे ती.
हा
तर मित्रांनो सासूबाईचा विचार ऐकून आता डोकं हलायला लागले. इकडं मायली की म्हणजे दोघी जण लागले त्या, एक जाळ घालतंय एक पातेलं ठेवतंय. आता बघा आपल्या घरी कॅनलचा नळ चालू आहे बरं.
दोन तर फळ्या वाटते त्याच्यावर कॅनलचा नळ आला का आटला मध्येच फुटला कुठं तर गेला.
आणि ह्यानं काय केलं इकडे बघते पाणी ते कुठं बी वतायला लागलाय.
कसं काय रे नद्या नद्या खाली का ओतलं पाणी?
पडले मी काय करू?
तर मित्रांनो लागली बघा ही आता शिजू घालायला. हे हळदी मीठ आपलं लावून घेतलंय, धुवून घेतलंय पहिल्यांदा. तुम्ही माणसाला काय काय धुतलं नाही का तर तसं काय नाही, धुवून घेतलं या. आता घेते त्याला मिठात नुसतं शिजवून शिरा. परत आपलं काय असेल ते मटेरियल परत वर टाकायचं, त्याची फोडणी द्यायची.
आणि आज चुलीवर चालू आहे बरं, प्युअर चुलीवरलं आज मटण.
बघा या की आवाज जवळ
टाका उरका, त्याला संपायला लागलं.
नाही संपत.
अगं ते तसं टाकी टाक आणि हे कर सांगते आहे का त्याच्यात कर नसू दे तिकडं आती उलट
हिची काय गडबड चालली आहे बघा.
मला काय सुचू नाही, तुम्ही लय लावलं मला या. थांबाय आई, ती काळ झालं ही काढू तिथून मला.
कशानं काळ झालं?
ही अंड्याची पोळी करून दिलती पोराशीनला.
या बारक्या पोराला दिली ती.
थोडं ते त्यात थोडं काढून दे मला, जाऊ दे मला, पप्पाला टाकाय दिली ती. हो हा ठीक आहे, नको नको.
शिजू दे, शिजू दे तर ती का कचच देऊ?
आय दे की कचच
नाही ते तसंच काढू
आ कच कच देऊ काय?
शिजलंय ती तसंच खाऊ दे, दे दे खाऊ दे.
ए काढ काढ.
काढ काढ.
चेष्टा किती झाली.
त्याला जाय जाय म्हणून गडबड लागलाय करायला. हे आपलं एक बरं झालंय बघा. इकडं ओपन आहे, इकडं पाणी फिनी सरळ तिकडं बाहेर फेकून.
शिजलेलं आहे आपलं. आता लागली आई बनवायला, तर बघूया कशी बनवती कशी नाही. राडा उठलाय बरं का आता. ह्या का स्वयंपाक आहे म्हणल्यानंतर ना राडा तर उठणार आहे. ती पिली पिली एक लागली ती. का ही शिजलंय बरं का मटण. जर त्या पुढे घे कसं शिजलंय, शिजलंय का नाही चांगलं? औ
शिजलंय शिजलंय. मला वाटलं तुम्ही आयला विचारताय म्हणून मी काय बोलले नाही.
तुमच्या दोघीचं चाललंय आणि मी काय म्हणते तो बाया.
बघा हे कसलं भारी शिजलंय. आई मिठाचं पाणी आहे काढून ठेवा थोडं मिठाचं, ज्याला लागल ते.
तर बघूया मित्रांनो आई भाजी कशी करते कशी नाही. गेलंय बघा कढईत, कढईत नाही बघून येत आलं. मित्रांनो गडबड चालू झाली आहे, जायचं आहे भाव माघारी म्हणून शुना पाठीशी कडूस पडायच्या आत करायचं आहे. काय ग ठीक आहे मिक्सरमध्ये टाकू का तेल तापलं असेल.
टाक.
हॅलो जरा करपल भुगुल बुडाक पातळा.
सांडसा नका धरा ना, झालं का सगळं?
नाही जरा भाजू दे.
त्यांना हे ना हॅलो हे पोळीने हे होत नाही पडतंय का काय? त्याचं वरचं वरचं टाकू काय? मित्रांनो चुलीवरचं खायला एकदम चव देतं बरं का, चांगलं लागतं. चुलीवरचं ऐकत नाही बघा काय जरी केलं तरी, का नाही? अगं
चुलीवर केल्यावर चुलीवरली भांडी घासायला लय त्रास होतो, मनगाटी दुखते.
नाही तिची तर आपल्याला हाय सव चुलीवर,
आता गॅस लागते.
तिचं पण बरोबर आहे, चालू आहे ती सांगती. हा
बरं तिखट टाकू आहे,
टाकी लय होईल का ग तिखट?
तिखट लय कमी पडले, कमी पडले
हा अगं तिखट करचं आपलं इतर तिखट आहे. तर मित्रांनो
जरा थोडा वाढव.
नग लय होईल तिखट.
अगं नाही होत.
त्या का ही आपली चटणी का ही अशी लाल भडक नुसती भाजी होती मित्रांनो. कशी आहे त्या का ही सांगा बरं का मला, ही चटणी आपली कशी आहे? मटण टाका द्या, मटणाला लागू दे. बाबूला हलतंय काय ग? ही सगळं होतं ना थोडं हलव की ते जवळ येऊन दाखव की भाजी कशी झाली कशी नाही.
कशी झाली जोता भाजी?
एकच नंबर झाली बघा.
मग असं करायचं.
बघा कसली तरी आली आहे बघा.
हो
वास तर एक नंबर सुटलाय. आईच्या हातचं खायचं म्हणल्यावर आई कुठवर घालायचं म्हणजे
कुठवर तुम्हाला आहे ना करून घालायचं. हा तुम्हाला यायचं कवा
आमच्यापेक्षा तुम्ही जुना अनुभव कसलं बघा, किती चांगलं कालवण झालंय बघा.
अनुभव? तुम्हाला कवा अनुभव यायचा? हा कवा अनुभव यायचा तुम्हाला?
अगं बाबा बघूलच भरलं गच.
बस झालं, एवढं लागतंय. माणसं काय थोडी येते वी, मुलकाची माणसं आहे ती, ती सुद्धा भाजी कमी पडते.
अहो चव लागली नुसत्या भाकरीच कुस करून खायची त्या.
हा ही सुद्धा कमी पडते भाजी.
आता झाली आपली भाजी कशी आहे कशी नाही मला सांगा. कट कसा आलाय, एकदम भाजी मस्त झाली. आपल्या घरच्या यासराचं म्हणजे घर घरच्या तिखटाची भाजी ही अशी होती बघा. कशी आहे भाजी कशी नाही मला सांगा. भाजी तर एक नंबर लागणार आहे, कारण की भाजी काय लई केली नाही. आता बघा माणसं आहे ती सगळी आठ नऊ, एवढं भुकलं कालवण लागणारच आहे. चुलीवरचं केल्यानंतर ना मित्रांनो मस्त लागतंय. तुम्ही पण करत जावा चुलीवर, ही एखाद दिवशी करून खात जावा. जोताला चुलीवरच आवडत नाही ना.
आवडतं की आवडत कसं नसतंय.
<laughs> झाली का बाया?
झालं झालं.
आता भाकरी तेवढ्या करायच्या राहिल्या त्या पिठा ना.
आणा पीठ आणा आणा करून घेते, डबा आण पीठ आता.
तर मित्रांनो असं सगळं चालू आहे बघा निवांत आपलं.
सपा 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 कर.
आपल्या ह्या गोट्यात स्वयंपाक सगळा चालू आहे. इथं आहे आपला धाकटा भाव, कसं वाटतंय, करमतंय का नाही?
काय असं कर म्हणा.
हा कसं वाटतंय, मी कसं राहत असेल?
भकास वाट.
तिकडे बघ तिकडे.
बेकार खेळायचं.
त्याचा बेकार खेळ आहे, कसा बोलतोय बघ की.
आणि ती पो खेळलेली ही खेळली ही आल्यावर टांगल्याने झाले त्याला.
टांगल्यावनी झालंय. तर मित्रांनो असाच वेळ शेवटपर्यंत बघा, कशी भाजी केली कशी नाही मला सांगा. अशीच झाली भाजी बघा.